तर हाय अँड हॅलो फ्रेंड्स, तुमच्या सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी आलेले आहे शिरसाळ्याला. तर हे बघा, शिरसाळ्याजवळ मारुतरायाचे मंदिर आहे, त्याच्या शेजारी सर्व स्टॉल लागलेले आहे. तर आज शनिवार असल्यामुळे इथं प्रचंड अशी गर्दी असते आणि स्टॉल लागलेले असतात फराळाचे. तर हे बघा, मी फराळ घेत आहे. तर हे सर्व फराळाचे उपवासाचे पदार्थ आहे. तर हे उपवासाचे पदार्थ हे एकाच वस्तूपासून बनतात, ते म्हणजे शिंगाड्याच्या पिठापासून. तर हे तुम्हाला पेळ पेढा, शेव आणि फरसाण जे सर्व दिसत आहेत ते शिंगाड्याच्या पिठापासून तयार केलेले आहेत. तर इथं सर्व उपवासाचे पदार्थाचे स्टॉल लागलेले असतात आणि इथं हे शिंगाड्याचे पिठाचे सर्व पदार्थ फक्त शिरसाळ्यालाच मिळतात आणि आपल्या जळगाव खानदेशमध्येच मिळतात. तर कोणी इथे जर दर्शनाला आलं शिरसाळ्याला तर अवश्य प्रत्येकजण हे उपवासाचे पदार्थ अवश्य नेतात, कारण त्याची चव आणि टेस्ट वेगळीच असते. तर मी इथं शिंगाड्याचे शेव घेतलेले आहेत उपवासाचे. तर तुम्ही पण आले की नक्की न्या. तर हे मंदिराचे हॉल आहेत, तर नवस वगैरे काही असले तर या हॉलमध्ये होतात. तर आता आम्ही घरी जाण्यास निघालेलो आहोत. तर हे बघा, हे मंदिराचे समोरचं गेट आहे. तर हे आधी समोरचं गेट होतं, तर आता जे मेन गेट आहे ते बॅक साईडने झालेलं आहे, कारण इथं खूप गर्दी होते. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.